नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जयंत आता खूप बिथरलेला असतो. त्याला मॅडबद्दलच सगळं काही समजलेलं असतं, परंतु मॅड हा कोण आहे त्याचा तो शोध लावत असतो. त्याने जान्हवीच्या मोबाईलमधले मॅडला पाठवलेले व्हॉईस मेसेजेस ऐकलेले असतात आणि त्याला हे कळालेलं असतं की जान्हवीने याच्याच सांगण्यावरून माझ्याशी लग्न केलेलं आहे. जयंत म्हणतो की जर त्या मॅडने सांगितलं नसतं तर जान्हवीने माझ्याशी लग्न केलं नसतं आणि त्याला त्याचा खूप मानसिक धक्का बसलेला असतो. तो एकटाच ऑफिसमध्ये विचार करत बसलेला असतो. जान्हवीने एवढं सगळं सत्य माझ्यापासून कसं काय लपवलेलं आहे, म्हणजे तिचं माझ्यावर प्रेम नाही आहे तर या मॅडवर तिचं प्रेम आहे असं तो विचार करत असतो. ती एवढे त्याला मेसेजेस करत आहे आणि एवढी त्याची काळजी घेत आहे, तर या मॅडचं आणि या जान्हवीचं काय नेमकं नातं आहे ते मला आता शोधून काढावंच लागेल, नाहीतर माझ्या मनाला शांतता मिळणार नाही, असा तो स्वतःशीच म्हणत असतो. त्यानंतर त्याचे अंतर्मन त्याला म्हणत असतात की तुलासुद्धा ही एक दिवस अशीच जान्हवी सोडून जाईल, असं तो स्वतःच्या स्वतःच्या मनात बोलत असतो. आता जयंत जो आहे ते काहीतरी करेल जेणेकरून जान्हवीला त्रास होईल आणि याचमुळे जान्हवी आता तिच्या बहिणीची म्हणजेच आता भावनाची मदत घेताना आपल्याला दिसणार आहे.